तुला सांगतोय तू निघ.
हो,
बसा तुम्ही गाडी. तू निघ का? तू निघ. ओय, ओय, सरपंच त्याला समजून सांगायचा. हा, अरे तुला बी पाणी पाहिजे तो एकदा.
काय राव तुम्ही राव गावाची ना किडे तुम्ही दोघं.
हा.
काय किडे याला
हा, चल परत भेट मग सांगतो तुला.
चल चल.
हा. अरे करतोय कुणाचा नाद करतो? उघडा नागडा करे.
ए मुली, कोण आहेस तू? काय झालंय तुला?
जरा ते चक्कर गरगरल्यासारखं.
काय झालंय?
चक्कर येत होती, जेवले नाही ना सकाळपासून.
या गावातील नाही दिसत तू.
याच गावातली आहे मी, वतनदाराची मुलगी आहे.
हा का? मी जागीरदारांचा मुलगा आहे.
अच्छा.
हे घे पाणी पे. आता तू घराजवळ आली, जेवण कर आणि आराम कर. माझ्याकडे गाडी आहे, मी तुला घरी सोडतो.
हो.
नो आवरा लवकर लवकर, पटापट हात उचला जरा. काय घाळवाणी चाललंय? चार हात नाही ना बाई, किती घाळवाणी चाललंय. चार हात नाही ना, कसं आहे बाई?
काय गाई, तुझं बाबावर लक्ष आहे का नाही?
आता काय पंधरा बांधून ठोकू तुझा बाबा?
अगं तसं नाही, पण सकाळपासून मी फोन केले तरी उचलले नाही माझी फोन.
मग तुला कोणी आणून सोडलं?
कोणी काय म्हणजे मी सकाळी चक्कर येऊन पडले. अगं
चक्कर येऊन पडले? ताप बीप नाही ना?
अगं ताप बीप काही नाहीये, तेच फॉर्म भरायला गेले होते, स्कॉलरशिपचा भरायचा होता ना, त्यासाठी गेले होते. पण मला चक्कर आली रस्त्यामध्ये, पण बरं झालं ते एका मुलाने मला वाचवलं.
वाचवलं म्हणजे?
म्हणजे घरी आणलं ग, घरापर्यंत.
हा का? होय गं. मग बाबांना फोन का नाही केला तू?
तुला वाटतं का मी फोन नसन केला? मरणाचे फोन लावले मी.
अगं बाई, तुझ्या बापाचं कसं आहे माहितीये का, सकाळी घरातून गेले ना तर त्यांना आपण फोन नाही लावायचा आणि त्यांना विचारायचं पण नाही की तुम्ही कुठे गेलते आणि काय करताय.
रडू नकोस, मी पण तुझ्याशिवाय नाही जगू शकत. क्षणा क्षणाला मला तुझी आठवण येते.
आणि मी लग्न केलं तर फक्त तुझ्याशीच करणार, मी दुसऱ्या कोणाशीच लग्न नाही करणार.
अरे ठीक आहे यार, तू रडू नको, मी पण लग्न तुझ्यासोबतच करणार आहे यार.
सरपंच, काय उद्योग आई बाप यांचे एका मेरीला खायला उठत येत राव, समोर समोर आले तर काय राडा येऊ.
जहागीरदाराचे पोर कोणती ह्याचं पोर आता अवघडच आहे बाई, गावात तर महायुद्धच पेटाची बारी बारी आहे.
आणि ह्या गोष्टी लपून राहत्या का?
हे ही लपून राहत असतो, ही परात जेवू द्यायची तयारी यांची पार.
अहो ही हातात हात घेऊन बसल्यात फार.
अवघडच आहे बा.
आणि तिथून आई बाप कशी इथं?
आई बाप नाही, हे दोघं तर असे कुत्रेवाणी तुंबूनच असतात एकमेकाच्या.
तुंबून म्हणजे तुम्हाला माहिती आहे ना सगळं काय आहे यांचं?
कळवणच नसती. कालच मिटवलंय आपण.
यांची फार सगळं जाऊन देण्याची तयारी.
जहागीर गेली तरी पण फुगीर नाही गेली पाहिजे.
फुगीर नाही गेली पाहिजे.
खरं खरं सांग मला, कोणाची मुलगी ती?
वतनदाराची मुलगी आहे आबा, ती मानसी नाव आहे तिचं.
वतनदाराची?
हा.
तुला लाज बीज घोड्या काय आहेत का नाही?
जागीरदार ऐका.
तुम्ही थांबा, थांबा.
तुम्ही
तुला नाक कापायला माझं तीच मुलगी तुला सापडली होती का?
आबा पण माझं ऐकून तर घ्या 2 मिनिटं.
काय ऐकायचंय तुझं?
अरे जगातल्या अख्ख्या पुरी दुसरीकडे उतर पडला जरा.
प्रेम आहे आबा, मी नाही राहू शकत तिच्यावर.
तुझं प्रेम चुलीत केलं, तुला माहित नाही का त्याचं माझं वैर आहे?
मी तुमच्या पाया पडतो.